नमस्कार, स्वाद डिलाईटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा वऱ्हाडी ठेचा. त्यासाठी मी इथे घेतल्या आहेत ओल्या लाल मिरच्या, दोनशे ग्रॅम मिरच्या घेतल्या आहेत. तिखट मिरच्या आहेत या. तुम्हाला जर तिखट नको असेल तर कमी तिखट मिरच्या घेतल्या तरी चालेल. आणि दुसरं एक करू शकता की या मिरच्यांमधल्या तुम्ही बिया काढू शकता. बिया काढल्यानंतर तिखटपणा मिरच्यांचा कमी होऊन जाईल. आता सर्वप्रथम मिरच्यांची देठं काढून घेत आहे. त्यानंतर मिरच्या व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत. दोन तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घेणार आहोत आपण. त्यामध्ये लसूण घालणार आहे. दोन कांड्या साधारण लसूण मी सोलून घेतला आहे. पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे एक चमचा मीठ घातला आहे आणि काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत. काश्मीरी लाल तिखट यासाठी की त्या ठेच्याला कलर येण्यासाठी तसेच ठेचा मिळून येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट घालत आहे. हे तिखट अजिबात तिखट नसतं, त्यामुळे काही हरकत नाही एक चमचा घातला तरी. आता एका बाउलमध्ये ठेचा आपण काढून घेऊयात. सर्व ठेचा काढून घेतल्यानंतर त्यामध्ये गरम असं कडकडीत तेल त्यामध्ये घालणार आहोत. चार ते पाच टेबलस्पून तेल यामध्ये मी घातलं आहे. ही एक पद्धत झाली. आणि दुसरी पद्धत अशी की कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये ठेचा घातला आणि तो व्यवस्थित परतून घेतला तरीसुद्धा चालू शकतोय. तर व्यवस्थित अगदी ठेचा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तेल त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि झणझणीत असा वऱ्हाडी ठेचा आपला तयार झाला आहे. तर मंडळी, तुम्हाला रेसिपी जर आवडली तर भरपूर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. धन्यवाद.